आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा आरक्षणावरून सुरू असलेला मराठा ओबीसी वाद लोकसभा निवडणुकीत देखील सुरूच आहे. सांगलीतील ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या गाडीला चपलांचा हार, शाईफेक तसेच मराठ्यांच्या नादाला लागू नका अन्यथा राज्यात फिरू देणार नाही असं पत्र लावण्यात आल्यानं घटनेचा मंत्री chhgan bhujbal यांनी तीव्र शब्दात निषेध करत हे प्रकार चुकीचे असून पोलिसांनी याकडे लक्ष द्यावे, तसेच पत्रामध्ये भुजबळांनी जशी माघार घेतली तशी घ्या असा देखील उल्लेख असल्यानं याबाबत बोलताना मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, कोणाला घाबरून माघार घेतली नाही, तर माझ्यामुळे जर महायुतीतील पक्षांना अडचण होत असेल तर मी बाजूला होतो, पण लवकरच निर्णय होऊन कामाला लागावे यासाठी माघार घेतल्याचं भुजबळांनी स्पष्ट केलंय. शेंडगे यांच्या गाडीवरील हल्ला हा निंदनीय असल्याचं वक्तव्य भुजबळ यांनी केलंय. अशा प्रकारे हल्ला करून समाजात भीती माजवण्याचा प्रयत्न केला जातोय. अनेक वेळा मला देखील धमक्या आल्या, हल्ले झाले, शिवीगाळ देखील झाली, मात्र मी कोणालाही घाबरत नाही. घाबरून निवडणुकीतून माघार घेतलेली नाही. माझ्यामुळे जर महायुतीतील पक्षांना अडचण होत असेल तर मी बाजूला होतो, पण लवकरच एकत्रितपणे निर्णय घेऊन निवडणुकीच्या कामाला लागायला पाहिजे असं वक्तव्य भुजबळ यांनी नाशिकमध्ये केलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.